बॉबिन भरताना आहे ना रील असा ठेवायचा आणि आता बघा इथे हे जे दिलेलं आहे याच्यामधून असा गोल फिरवून घ्यायचा. आणि आता बघा हे बॉबिनला आपण असं लावून घ्यायचं, फक्त आपण जसं बॉबिनला लावतो त्या पद्धतीने. आणि आता हे इथे रील लावायचा. बघा असा असा दोरा काढायचा आणि याच्यामध्ये असा फिरून घ्यायचा. इथे हे ठेवायचं, इथे ठेवलं हे इकडे सरकून घ्यायचं, याला जॉईन होणार आहे बघा या पद्धतीने. बॉबिनच भरायची असली तर हे चाक असं बाहेर काढायचं, म्हणजे फक्त आपली बॉबिन भरल्या जाईल, मशीन चालणार नाही तिकडच्या साईडनं.
या पद्धतीने बॉबिन भरली जाते आणि खूप सोपी पद्धत आहे या मशीनवर बॉबिन भरायची. असा रील लावल्यानंतर बघा बॉबिन आपली भरल्या जाऊन राहिली. चाक बाहेर काढून घेतलं म्हणजे लवकर भरल्या जाईल.
मशीन बंद आहे, फक्त बॉबिन भरल्या जाऊ राहिली.
या पद्धतीने इथे चक्री आहे ना, या चक्रीमधून फिरून बॉबिनमध्ये दोरा अडकवायचा आणि इथे बॉबिन लावायची. साईडला हे सरकून घ्यायचं आणि आपली बॉबिन भरल्या जाईल. बॉबिन भरल्यावर
फक्त आपली बॉबिन भरल्या जाऊ राहिली. सुरू होणार, आपली मशीन सुरू झाली आहे. आता काय करायचं, पूर्ण भरली की हे बॉबिन काढून घ्यायची आणि हे असं इकडे साईडला करून घ्यायचं. बघा या पद्धतीने आपली बॉबिन भरल्या जाणार आहे.
परत साईडला करून बॉबिन.